नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आता आपण बनवतोय ओल्या खोबऱ्याची र रस्सा भाजी. आता आपण बनवतोय ओल्या खोबऱ्याची, त्याच्यासाठी तुम्हाला साहित्य दाखवतो. त्याच्यासाठी तुम्हाला साहित्य दाखवतो. हे बघा, अर्ध्या वाट्यापेक्षा थोडंसं कमी ओलं ओलं नारळाचं खोबरं आहे. हे बघा, थोडीशी अशी कढीपत्ता आहे, सात आठ दहा हिरव्या मिरच्या आहे, क थोडीशी कस्तुरी मेथी घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं घेतले आहे, अर्धा चमच्याला थोडं कमी मोहरी घेतलेली आहे, सात आठ दहा लस लसणाचे कांडे घेतले, थोडीशी हळद घेतली आहे आणि हा गरम मसाला घेतलेला आहे आपण अर्धा चमच्याला कमी, आणि थोडी कोथिंबीर घेतली. आता प्रथम आपण खोबरं कापून घेऊ, मिरची आणि कढीपत्ता मिक्सरमध्ये एकत्र दळून घेऊया. मीठ आणि तेल. हे बघा, मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यात खोबरं टाकून घेऊया, हिरवी मिरची टाकून घेऊया. खोबरं, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि लसूण हे टाकून घेऊया आणि हे मिक्सरला आता पाणी टाकून बारीक दळून घेऊ आपण. हे बघा, गॅस पेटून घेऊया आपण. गॅस पेटून घेतला आणि कढई ठेवली. गॅस आता मध्यम आकार करून घ्यायचा आहे. कढईत आपली कढईत येते बघ, एक चमचा असं तेल ओतून घेऊ आपण. आता जिरं टाकून घेऊ आपण त्याच्यामध्ये, मोहरी टाकून घेऊ प्रथम, त्यानंतर जिरं टाकून घ्यायचं. हळद टाकून हळद टाकून नंतर कोथिंबीर टाकून घ्या. त्याच्यामध्ये आपण जे वाटण घेतलं होतं ते खोबरं, लसूण, हिरवी मिरची ते टाकून घ्यायचं ते वाटण. आता आपण त्यामध्ये आता मीठ टाकून घेऊया. हे अर्धा चमचा थोडं मीठ टाकून, कमी मीठ टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. बा एक ग्लासभर आपण पाणी टाकून घेतो त्याच्यामध्ये.
हे पहा, त्यामध्ये जो गरम मसाला होता तो गरम मसाला टाकून घ्या. अर्धा चमचा गरम मसाला उकळी आल्यानंतर थोडीशी त्याला तो मसाला आपण टाकून घेतो. हे बघा, त्यानंतर थोडी कस्तुरी मेथी आपण ठेवली ती कस्तुरी मेथी टाकून घ्यायची. भाजीला आता उकळी आलेली आहे. कमी एकदम गॅस कमी करून घ्यायचा आहे. भाजीला पाच मिनटं उकळी होऊ द्यायची आता. हे बघा, साधे सोपी आपली ओल ओल्या खोबऱ्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ती खाली उतरून त्याची टेस्ट करूया कशी झाली ती भाजी. हे बघा, आता या भाजीची आपण टेस्ट घेऊन बघूया कशी झाली. हे बघा, आता आपली ओल्या खोबऱ्याची जी भाजी आहे त्याची आपण एकदा चव चाखून बघूया कशी झाली. एकदम भारी अशी भाजी झालेली आहे. बघा, परत तुम्हाला खाऊन दाखवतो. आता तुम्ही किती थोडासा आपल्याला वाटतं तिखट नाही, तुम्ही पिऊसुद्धा शकता. हे गरम गरम भाजीबरोबर एकदा तुम्ही पापड पापडसुद्धा खाऊ शकता. ही भाजी तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.